Innovative ideas were started during his tenure, and to be very honest with you, he has been one of the finest officers with many, many innovative ideas. I think we are really happy to have such an eminent personality as the MLC of Teachers Constituency. And once again, thanking him for all his social contribution towards the society, requesting sir to share his thoughts.
वर्णन केलं देवदूत म्हणून, दुसरं देवदूत असं व्याख्या दुसरी कोणतीच नाही, ती हीच व्याख्या आहे. समाजाला उपयोगी पडण्या इतपत आपलं जर दातृत्व नसेल, खूप लोकांजवळ पैसा आहे, अमाप पैसा आहे. मुंबईमध्ये जर तुम्ही काही शोध घेतला तर असे हजारो फॅमिलीज मिळतील की ज्यांच्याकडे अब्जावधी रुपये आहेत, पण ते रुपये सगळे आपल्याच कुटुंबाकरता, आपल्याच अवतीभोवतीच्या लोकांकरता उपयोगात आणण्याचाच तुम्हाला ध्यास त्यांच्यामध्ये अधिक दिसून येतो. पण इथे एक व्यक्ती आहे की आपल्या उत्पन्नाचा मोठा हिस्सा समाजाच्या कल्याणाकरता खर्ची पडेल या दृष्टिकोनातून सातत्याने प्रयत्न करणारे अजय कौल म्हणूनच ग्रेट आहे.
दोन्ही उदाहरण तुमच्या समोर आहे. ज्यांच्या खांद्यावर साहेबांनी, अजय कौल हात ठेवला तो आमदार झाला. अजय कौल सरांनी मित्र अभ्यंकर साहेबांच्या खांद्यावर हात ठेवला, ते आमदार झाले आणि माझ्या डोक्यावर आशीर्वाद म्हणून हात ठेवला आणि मी वर्सोवा. खूप अवघड आहे माझं.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज. मो. अभ्यंकर यांच्या निधीतून समाजोपयोगी उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमांतर्गत एकता मंचचे अध्यक्ष प्राचार्य अजय कौल यांच्या माध्यमातून नागरिकांना बेंच आणि डस्टबिन डब्बे वाटप करण्यात आले. अजय कौल सर यांच्याकडून चर्मकार बांधवांना ऊन, वारा, पाऊस यांच्यापासून वाचण्यासाठी मोठ्या छत्रीचे वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे परिसरातील नागरिकांना बसण्यासाठी सुविधा मिळाली असून स्वच्छतेबाबत जनजागृतीही होणार आहे. मान्यवरांनी समाजोपयोगी कार्य पुढे नेण्याचा संकल्प व्यक्त केला. स्वच्छ, सुंदर आणि सुसज्ज परिसर निर्माण करण्यासाठी हा उपक्रम महत्त्वाचा ठरेल. मुंबईत राबविण्यात आलेला हा उपक्रम समाजासाठी एक आदर्श ठरत आहे. यावेळी मान्यवरांनी पत्रकारांशी संवाद साधला.
निवेदन केलं होता आमचे आमदार अभ्यंकर साहेबांना की या भागात लोकांना डस्टबिन आणखी बेंचेसची आवश्यकता आहे. आणखी इमिजिएटली माझ्या शब्दाला मान देऊन इमिजिएटली त्यांनी हे डस्टबिन्स आणखी बेंचेसचा पुरावा केला, म्हणून आम्ही सर्व त्यांचे आभारी आहोत.
दोन्ही गोष्टी आहे, काय अपेक्षित आहे की येणाऱ्या काळामध्ये त्याच्यापेक्षा कुठला कार्यक्रम आपण घेऊ शकतो?
बघा, काय आहे की लोकांची समस्या तर खूप आहेत, आणखी वेगवेगळी समस्या आहेत. आणखी जे काही जे इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह आहेत त्यांच्यामार्फत करता येतो, त्याच्यासाठी मी नेहमी प्रयत्नशील असतो.
दोन्ही आमदारांनी तुमचं भरभरून कौतुक केलं, तुम्हाला पद्मश्रीसाठी सुद्धा सन्मानित करण्याचा केलेला आहे.
बघा, माझा जीवन मी फक्त ए पॉलिटिकल ठेवलेलं आहे. माझा पॉलिटिक्सशी काही संबंध नसताना सुद्धा माझी आवड आहे सामाजिक कार्यासाठी. आणखी जसं आता हारुन खान साहेबांनी, अभ्यंकर साहेबांनी सांगितले, आपले इथले खासदार त्यांनी पण खूप प्रेमाने माझं नाव सुचवलेलं आहे पद्मश्रीसाठी. पण पद्मश्री सोडून मला सर्व पॉलिटिकल पार्टीचं जे प्रेम मिळालेलं आहे, त्यांची जी मदत मी नेहमी मला मिळालेली आहे. आम्ही सर्व इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह व सर्व पॉलिटिकल पार्टीज यांची आम्ही आभारी आहोत.
श्री अजय कौल यांनी या ठिकाणी आयोजित केला होता. कार्यक्रम तसा फार साधा सोपा असा होता. आम्हाला काहीतरी त्यांनी विनंती केली की या ठिकाणी जे काही अपार्टमेंट्स आहेत त्या अपार्टमेंटमध्ये काही डस्टबिन पाहिजे आहे तर त्याच्याशिवाय काही बेंचेस पाहिजे आहे. आता ते प्रोव्हाइड करणं, जो काही फंड आमदाराला अवेलेबल असतो त्यामधून देणं हे काम सोपं आहे. पण यातून हे दिसतं आहे की अजय कौल यांना या भागातील लोकांची एवढी चिंता आहे की त्यांच्या लहान लहान गरजा सुद्धा त्यांच्या लक्षात आहे. त्या गरजा भागवण्याच्या दृष्टिकोनातून ते सदा तयार असतात. आता ही तर फक्त काहीतरी भौतिक सुविधा, काहीतरी चांगल्या चांगल्या वस्तू ज्या पाहिजेत लोकांना त्या प्रोव्हाइड करण्याचा एक भाग आहे. पण याच्याशिवाय समाजाकरता आज काय पाहिजे आहे? समाजामध्ये आज एकता पाहिजे आहे. समाजामध्ये आज काय पाहिजे आहे? शांती पाहिजे आहे. समाजामध्ये आज काय पाहिजे? लोकशाही टिकली पाहिजे. या दृष्टिकोनातून एकमेकाची मनं ही स्वच्छ राहिली पाहिजे. या दिशेने सुद्धा ते मोठ्या प्रमाणात काम करतायत. लोकांना मदत करणं हा भाग वेगळा आहे, पण सगळ्यात महत्त्वाची मदत ही आहे की समाजामधली आज जी एकता आपल्याला दिसून येत नाही, वेगवेगळ्या भागामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण आज सगळं आपल्याला दिसते आहे भारतभर, त्याला छेद देऊन लोकांची मनं एकत्रित जुळण्याच्या दृष्टिकोनातून जे काम ते करतायत ते अभूतपूर्व आहे, ते फार वेगळं आगळं वेगळं आहे आणि त्याच्यामुळे त्यांचं महत्त्व आहे. आता या ठिकाणी हारुन खान साहेबांनी जे सांगितलंय की त्यांना खरोखर पद्मश्री मिळालं पाहिजे, मला वाटते अशा प्रकारचा पुरस्कार देण्याकरता जे काही त्याच्यामध्ये निकष आहे त्या निकषांची पूर्तता करण्याचं हे व्यक्तिमत्व आहे. जी व्यक्ती केवळ आपली शाळा एकच शाळा, शाळेमध्ये फक्त विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण देणं एवढ्या पुरतंच मर्यादित आपलं कर्तृत्व न ठेवता त्याच्या पलीकडे जाऊन आपण समाजाशी काही लागतो आहे.
आपल्याकडे असलेली जी संपत्ती आहे या संपत्तीचा उपयोग समाजाच्या उत्कर्षाकरता झाला पाहिजे, लोकांना मदत मिळाली पाहिजे, लोकांचं जीवन सुखी आणि संपन्न झालं पाहिजे आणि शांतता नांदली पाहिजे. या दृष्टिकोनातून प्रयत्न करणारी व्यक्ती हीच खरोखर अत्युच्च अशा प्रकारच्या पदकाकरता, देशाच्या राज्याच्या पदकाकरता ते पात्र आहे. आणि म्हणून माझी सुद्धा या संदर्भात राज्य शासनाला आणि केंद्राला विनंती असेल की जी व्यक्ती आपल्या शैक्षणिक कार्याच्या सोबतच लोकशाही टिकवण्याच्या दृष्टिकोनातून, समाजामध्ये एकमेकाची मनं चांगल्या पद्धतीने सांभाळण्याच्या दृष्टिकोनातून जे काही कार्य ते करताय ते महान कार्य आहे आणि त्याचं कौतुक, त्याचं स्मरण हे राज्य शासनाने आणि केंद्राने ठेवलं पाहिजे अशी माझी अपेक्षा या संदर्भात आहे.
काय सांगाल, आज एका ठिकाणी दोन दोन आमदार आपल्यासोबत समाजाच्या सेवेसाठी, एका ठिकाणी डस्टबिन वाटप, एका ठिकाणी छत्री आणि एका ठिकाणी बेंच वाटप.
अजय सरांनी पहिल्यांदाच माझ्याकडे एक मागणी केली, एक छोटीशी मागणी केली आणि ती पूर्ण करणं हे माझं कर्तव्य, प्रथम कर्तव्य होता, तो मी कर्तव्य बजावलेला आहे. आणि मला अभिनंदन करताना मी एवढंच सांगतो की साहेबांनी कमीत कमी मला एवढं जवळता समजलं की त्यांनी सांगितलं की बाबा हे डबे आहेत, तुमच्या फंडातून जे येणार आहेत ते डबे इथे तुम्ही दिलात तर आपण लोकांपर्यंत पोहोचू शकतो. आणि असा डबेचा कार्यक्रम एवढा मोठा ते घेऊ शकतात हे मला प्रथमच माहीत पडलं. अहो, आमचे विभाग प्रमुख, आमचे मार्गदर्शक आमदार ॲडव्होकेट अनिल परब साहेबांनी सांगितलं की तुम्हाला एक आमदार दिलेला आहे हारुन खान याच्या नावाने, याच्या मग त्यांनी जी मागणी केली तो काम करण्यासाठी मी अहोरात्र प्रयत्न करणार आणि करून देणार.